शेतकरी बंधूंनो, पावसाळ्याच्या सुरुवातीला कडुनिंबाच्या झाडाजवळ जर आपण गेलात तर खूप मोठ्या प्रमाणात पिकलेल्या निंबोळ्या जमिनीवर पडलेल्या दिसतील. ह्या पिकलेल्या निंबोळ्याचा एक उत्कृष्ट कीटकनाशक म्हणून आपण उपयोग करू शकतो. परंतु त्यासाठी आपल्या शिवारात किंवा शेतात कडुनिंबाच्या झाडाखाली जाऊन ह्या पिकलेल्या निंबोळ्या प्रथम गोळा करा आणि त्याचा 5% अर्क बनवून आपल्या सोयाबीनवर त्याची पहिली फवारणी करा, ज्यामुळे आपल्या फवारणीचा खर्च तर कमी होईल, शिवाय किडीमुळे होणारं नुकसान कमी होऊन सोयाबीनचं उत्पादन आणि उत्पन्न पण वाढेल. निंबोळीचा 5% अर्क बनवणे म्हणजे काय, तर 5 किलो निंबोळ्या प्रथम ग्राइंडरद्वारा बारीक करून घेऊन रात्रभर 10 लिटर पाण्यात भिजत ठेवायच्या आणि सकाळी गाळून घेऊन तो अर्क 90 लिटर पाण्यासोबत फवारणी करायचा. सोबतच निंबोळी अर्काची फवारणी अधिक प्रभावशाली होण्यासाठी त्यामध्ये 200 ग्रॅम साबणाचं पाणी वापरा. साबणाच्या पाण्यामुळे निंबोळीचा अर्क पानावर आणि कीटकांवर चांगल्या प्रकारे चिटकतो. अशाच प्रकारे नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास आता सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. Thank you so much.